नमस्कार शेतकरी बांधवांनो, All Kisan Update या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांना आधी मिळणार PM किसानचा हप्ता. भारतातील कोट्यवधी शेतकरी PM किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. आतापर्यंत 20 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. प्रत्येक वर्षी शेतकऱ्यांना 3 हप्त्यांमध्ये एकूण 6,000 रुपये आर्थिक मदत दिली जाते. एका हप्त्यात 2,000 रुपये मिळतात. पर्यंत आपल्या All Kisan Update या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. 4-4 महिन्याच्या अंतराने हप्ते दिले जातात. या वेळापत्रकानुसार 21वा हप्ता नोव्हेंबरमध्ये अपेक्षित असला तरी पूरग्रस्त राज्यांना आधी निधी मिळण्याची शक्यता केंद्र सरकारने व्यक्त केली आहे. कडचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिमाचल, पंजाब आणि इतर आपत्तीग्रस्त भागांचा दौरा करून पुढील हप्ता लवकर जाहीर करण्याचे संकेत दिले. त्यानंतर कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी जम्मूच्या पूरग्रस्त भागाची पाहणी करून तातडीने निधी देण्याची हमी दिली आहे. त्यामुळे पंजाब, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरमधील शेतकऱ्यांना लवकरच 2,000 रुपयांचा हप्ता मिळण्याची अपेक्षा आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी आतापर्यंत जमीन मालकीचे पुरावे आवश्यक होते. मात्र सीमावर्ती राज्यातील अनेक शेतकरी अनेक वर्षी शेती करत असूनही त्यांच्याकडे मालकी हक्काची कागदपत्रे नाहीत. केंद्र सरकारने या अटीत दिलासा देत राज्य सरकारची पुष्टी केल्यास अशा शेतकऱ्यांनाही योजनेचा फायदा देण्याचा निर्णय घेतला आहे. योजनेचा लाभ मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी eKYC करणे आवश्यक आहे. ऑनलाईन OTPद्वारे किंवा जवळच्या CSC केंद्राला जाऊन बायोमेट्रिक KYC करून हे पूर्ण करता येते. प्रक्रिया सोपी आहे. PM किसान वेबसाईटवर जा, eKYC पर्याय निवडा, आधार क्रमांक आणि नोंदणीकृत मोबाईल नंबर टाका, OTPद्वारे पडताळणी करून सबमिट करा. हप्ता मिळण्यात अडचण येत असेल तर शेतकरी खालील हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क करू शकतात. टोल फ्री क्रमांक 155261, 1800 115526, helpline number 011 2338 1092, email ect@government.in. कोणाला मिळणार नाही लाभ? पती पत्नी दोघांनी वेगवेगळे लाभ घेतल्यास तो फसवणूक मानला जाईल आणि सरकार वसुली करेल. कुटुंबातील कोणीही आयकर भरत असल्यास, जमीन भाड्याने घेऊन शेती करणे किंवा कुटुंबातील कोणी संवैधानिक पदवीधर असल्यास या योजनेचा लाभ मिळणार नाही.